नमस्कार, हिंदुत्ववादी या मंचावरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे, जिथं आपण चर्चा करतो हिंदुत्व, स्वराज्य आणि आपल्या गौरवशाली इतिहासाची, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मरक्षण, राष्ट्रहित अशा अनेक विषयांवर चर्चा करण्यासाठी मी Aditya Chavan आज तुमच्यासमोर उपस्थित आहे. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, 14 तारखेला छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि देशभरामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सगळीकडे छावा या चित्रपटाची क्रेज आपल्याला पाहायला मिळाली. पण अशातच जी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा जो खरा इतिहास होता तो काही लोकांना समोर येऊन द्यायचा नव्हता. तर आपण जर बघितलं की एक 10-12 वर्षापूर्वी sambhaji 1689 हा चित्रपट प्रदर्शित झाला होता, पण तो काही लोकांनी तो प्रदर्शित होऊ दिला नाही. तो आत्ता गेल्या वर्षी जानेवारी 2024ला प्रदर्शित झाला. म्हणजे या लोकांना छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल असं काय पित्त आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटाला बहिष्कार टाकतात. आपण जर बघितलं की 6वी 7वीच्या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास किती आहे असून असून एक दोन पानी. छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरला कैद झाले आणि छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने निर्घृण हत्या केली. इथपर्यंतच आपल्याला संभाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे. याच्या पलीकडचा इतिहास कधी माहीतच झाला नाही. तो आत्ता छावा या चित्रपटाद्वारे आम्हाला कळाला. आणि अशातच जी डावी विचारसरणीची लोकं आहेत, म्हणजे जी ब्रिगेड इतिहासकार आहेत, त्यांनी म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या सवडीनुसार आपण चित्रपट दाखवायचा, म्हणजे ते जे म्हणतील ते आपण चित्रपटात दाखवायचं. म्हणजे ही जी डावी विचारसरणीची लोकं आहेत यांचं जर आपण पुस्तकं बघितली तर या पुस्तकाच्या शेवटी कधीही संदर्भ दिलेला नसतो. कारण आपण जर कुठलं जरी पुस्तक लिहिलं तर त्या पुस्तकाच्या मागं एक संदर्भ दिलेला असतो किंवा कुठल्या समकालीन कागदपत्रातून घेतला आहे, कुठल्या म्हणजे ऐतिहासिक ग्रंथातून घेतला आहे हा संदर्भ, असं काही दिलेलं नसतं. यांनी सगळं जे रचलेलं असतं ना, हे सगळं ह्यांनी मनाचं रचलेलं असतं. हे डावी विचारसरणीचे लोक आहेत. आणि अशातच त्या आता काय गणोजी शिर्के यांच्या वंशजांना त्यांनी उठवून बसवलं आहे. आपण जर बघितलं की ही डावी विचारसरणीची लोकं आपल्याला कधी सांगणार नाहीत, ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगडावरती महानिर्वाण झालं त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज जाताना सगळ्यांना काय म्हणाले की आम्ही जातो, आमचा काळ झाला, काशीचा श्री विश्वेश्वर सोडवा, सप्तगंगा सप्तसिंधू मुक्त करा आणि काशीचा विश्वेश्वर सोडवा. हे आपल्याला हे डावी विचारसरणीचे लोक कधीच सांगणार नाहीत, कारण हे सगळं धर्माच्या प्रती होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे राजकारण होतं ना, ते धर्माच्या प्रती होतं. हे आपल्याला शाळेत कधीही सांगितलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये किती टक्के मुस्लिम होते हे मी आता तुम्हाला एक ह्याच्यानंतर एक व्हिडिओ करणार आहे, त्यात सुद्धा सांगणार आहे. डावी विचारसरणीचे लोक आपल्याला काय सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती हे नूरखान बेग होते. तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती हे मानकोजी धातोंडे होते. हे लोक आपल्याला हे कधीसुद्धा सांगत नाहीत. आणि जर त्यांनी आता त्या गणोजी शिर्के यांच्या वंशजांना काही उठून बसवलेलं आहे, त्यांनी लक्ष्मण उतेकर म्हणजे ते छावा चित्रपटाचे एक दिग्दर्शक आहेत, त्यांनी सुद्धा माफी मागितली. मला नाही वाटत की माफी मागण्यासारखं काहीसुद्धा झालं होतं, कारण आपण जर त्यांनी जर जरा जेधे शकावली वाचली तर त्यात सरळ सरळ उल्लेख आहे की शिर्केंनी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या विरोधामध्ये कितीतरी कटकारस्थान केली होती, हा त्याचा उल्लेख आहे, तो त्यांनी वाचावा. ते फक्त जी डावी विचारसरणीची लोक आहेत ना, म्हणजे संदर्भ नाही काय नाही, नुसतं आपलं फेकत जायचं, त्या विचारसरणीच्या जोरावर ते बोलतात. आपल्याला हे ते कधीसुद्धा सांगणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की आपण यांच्यावर विश्वास ठेवू नये. आणि औरंगजेब स्वतः औरंगजेबाने लिहून ठेवलेला आहे की शिर्के घराण्याने एक पत्र लिहिताना औरंगजेब म्हणतो की संभाजीला पकडण्यात तुम्ही आमची मदत करा, त्यात आम्ही संभाजीला मार्गी लावू. आता औरंगजेबाने पत्र लिहिले याच्यावरून तुम्ही विचार करा. आणि अशा त्या शिर्के घराण्याला सुद्धा कशाचा अभिमान वाटावा याचं जरा नवलच वाटतंय, कारण त्यांनी अभिमानाने सांगितलं पाहिजे की स्वराज्याच्या सम्राज्ञी महाराणी येसुबाई या आमच्या घरातल्या होत्या, हे त्यांनी अभिमानाने सांगितलं पाहिजे. नाही का ते गणोजी शिर्के कान्होजी शिर्के यांच्यावरती अडून बसलेले आहेत. त्यांनी जर खरं अभिमानाने सांगितलं का नाही की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 27 वर्ष ज्या माऊलीने कैदेत काढली अशा थोर सम्राज्ञी महाराणी येसुबाई या आमच्या घरातल्या होत्या, हे त्यांनी सांगायला हवं. आता मला जेवढं सांगायचं ते सांगितलं, बाकीचं तुम्ही ठरवा काय करायचं ते.